Parents. Dear Phupate sir, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सर, तुमचे गुण शब्दात सामावण्या इतके नाही. शांत संयमी तुमचा स्वभाव, शांत संयमी तुमचा स्वभाव, शाळेच्या प्रशासनात नाही कसला अभाव. ही शाळा सुंदर करण्यात तुमचा सिंहाचा वाटा, ही शाळा सुंदर करण्यात तुमचा सिंहाचा वाटा, जरी त्यासाठी आल्या भरपूर आडफाटा, भरपूर आडफाटा. तुमची वाणी भरते मनात, तुमची वाणी आवडते तुमची इतिहासाची कहाणी. शिकविता आम्हाला इंटरेस्टिंग इतिहास, शिकविता आम्हाला इंटरेस्टिंग इतिहास, म्हणूनच वाट पाहतो आम्ही कधी येतो तुमचा तास. सर तुम्ही आम्हाला कधीही नाही विसरायचे, सर तुम्ही आम्हाला कधीही नाही विसरायचे, कारण जवाई आहात तुम्ही देवगावचे. डिअर वाघारे सर, घाबरतात तुम्हाला सारे, घाबरतात तुम्हाला सारे, देवगावमध्ये तुमचेच वारे. चूक केली की भीतीने आम्हाला भरते कापरे, तुमच्याकडून शिकायला मिळते खूप सारे, तुमच्याकडून शिकायला मिळते खूप सारे. तुम्ही आणि तुमचा स्वभाव दोन्ही न्यारे. बघता तुम्हाला हृदय आमचे धडधडे, बघता तुम्हाला हृदय आमचे धडधडे, परिपाठात देता नेहमी गायनाचे धडे. आमच्या आवडत्या डोंगरे मॅडम, आमच्या प्रगतीसाठी तुमची तळमळ, आमच्या प्रगतीसाठी तुमची तळमळ, मॅडम तुम्ही सर्वात प्रेमळ. तुमची शिकवण्याची पद्धत न्यारी, तुमची शिकवण्याची पद्धत न्यारी, तुमच्यासारखे दुसरे कोणीही नाही भारी. आम्हा मुलींना तुम्ही किती लावता जीव, आम्हा मुलींना तुम्ही किती लावता जीव, आयुष्यात नेहमीच भासेल तुमची उणीव. डिअर पेटे सर, तुम्ही शिकविता तेव्हा वाटते खूप मनोरंजक, तु-, तुम्ही शिकविता तेव्हा वाटते खूप मनोरंजक, तुमचा शिकवण्याचा स्टॅमिना पाहिला की तो आम्हालाच वाटतो आश्चर्यकारक. तुमचे नाव कायमच आमच्या, आमच्यासाठी उत्साहकारक, शांत संयमी आहेत तुम्ही सायलेंट, पण होतात कधी कधी तुम्ही व्हायलंट. डिअर सुद्याड सर, आम्हाला शिकविता तुम्ही लय भारी, आम्हा शिकविता तुम्ही लय भारी, मुलांना घडवण्याची तुमची रीतच न्यारी. मुली मुलांचे करून समो समुपदेशन, मुलांचे करून समुपदेशन करता आम्हाला मार्गदर्शन. नेहमी राहो आमच्या पाठी हे तुमचे मार्गदर्शन दिशादर्शन, नेहमी राहो आमच्या पाठी तुमचे दिशादर्शन. सर खूप हसायला येते जेव्हा येतो तुमचा फोन, सर खूप हसायला येते जेव्हा येतो तुमचा फोन. आम्हालाही शिकवा, आम्हालाही शिकवा ना त्यातील दोन शब्द, त्यातले शब्द दोन.
नेहमीच करता कॉमेडी, हसविता आम्हा भरपूर. नेहमीच करता कॉमेडी, हसविता आम्हाला भरभरून. शिकविता शिकविता माहिती देता भरभरून. कधी कधी येते तुम्हाला हुकी, कधी कधी येते तुम्हाला हुकी, जेव्हा होते आमची चुकी. गणित शिकविता, गणित शिकविता खूपच छान, गणित शिकविता खूपच छान. तुमच्यामुळेच गणितात आवड झाली निर्माण. धन्यवाद.